मुंबईहून गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या वलसाड फास्ट पॅसेंजरच्या इंजिनला आग लागल्याची घटना संध्याकाळच्या सुमारास घडली. इंजिनमधून धूर येत असल्याचे लक्षात येताच पॅसेंजर केळवे स्थानकावर थांबवण्यात आले. त्यानंतर पॅसेंजरमधील सर्व प्रवाशांना सुरक्षितपणे खाली उतरवण्यात आलं असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबई सेंट्रल स्थानकातून संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी सुटलेली वलसाड फास्ट पॅसेंजर एकोणसाठ शून्य तेवीस ही गाडी संध्याकाळी सात वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास केळवे स्थानकात पोहोचल्यानंतर इंजिनमधून धूर निघत असल्याचं लोको पायलटच्या लक्षात आलं. त्यानंतर ही गाडी केळवे स्थानकात थांबवण्यात आली आणि लगेचच इंजिनमध्ये आग भडकली. इंजिनमध्ये आग लागल्याचे समजताच गाडीतील सर्व प्रवाशांना केळवे रेल्वे स्थानकात सुरक्षितपणे उतरवण्यात आले असून रेल्वे प्रशासनाकडून इंजिनला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या आगीमुळे पश्चिम रेल्वेची डहाणूपर्यंत धावणारी उपनगरीय रेल्वे सेवेसह लांब पल्ल्याच्या गाड्या प्रभावित झाल्या आहेत. सध्या आग लागलेले इंजिन गाडीपासून वेगळे करण्यात येत आहे. दरम्यान गुजरातकडे जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या वसई विरारसह काही रेल्वे स्थानकांवर थांबवून ठेवण्यात आल्या आहेत. इंजिनला आग लागल्यामुळे काही काळ प्रवाशांमध्ये गोंधळ निर्माण झाला. मात्र ही आग नेमकी कशामुळे लागली हे अजूनही अस्पष्ट आहे.